हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती, आपली डेली ब्लॉग चॅनल आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपले छान छान असे रोजचे ब्लॉग आहेतच. आणखीन बघा, मी छान असे रेसिपी किंवा शिलाई ब्लॉग, डेली ब्लॉग असतातच आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला तर जरूर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी द्या, कारण माझे डेली जर मी व्हिडिओ टाकले तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा. आणखीन बघा, मस्त असे जे बीमचे सॉन्ग आणि डेली ब्लॉग आहेत. आता मी दाखवणार आहे छान अशी एक छोटीशी रेसिपी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. बघा मग पुढचा ब्लॉग. आणि तुम्ही काल अशा प्रकारे मी बनवत आहे सँडविच रेसिपी. कांदा घेतलेला आहे कट करून गोलाकारात. हे आहेत टमाटे दोन, कांदे पण दोनच आहेत छोट्या साईजचे, अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. हे आहे कोथिंबीर, शेव, मीठ, लाल तिखट, काळं तिखट. हे आहे घरचं बनवलेलं पनीर आणि हे आहेत असे बटाट्याचे चिरलेले काप, पाण्यामध्ये धुवून घेतलेले. इथं आहे टोमॅटो सॉस मी बनवत आहे. इथं आहे तूप. अशा प्रकारे हे घेतले आहेत ब्रेड. बघा मस्त असं ब्रेड सँडविच. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा आपली छान अशी रेसिपी. छान असं होतं असं अशा प्रकारे सँडविच. रविवार हा आहे, हा रविवारचा ब्लॉग आहे. मी आज रविवारचा ब्लॉग शूट करून टाकत आहे. जसं की आणले होते ब्रेड, मग ब्रेडच्या नंतर बनवून चला काय बनवावं म्हणून मी पहिलं याच्या आधीच रेसिपी खूप छान अशा रेसिपी शेअर केल्या आहेत ब्रेडच्या. मग ह्याच्यातून म्हणलं ही आहे ब्रेड सँडविच पण आपण शेअर करावं. जे घरात भाज्या आहेत अवेलेबल ते पण मी घेतलेले आहेत आता. जसं की बटाटं, कोथिंबीर, कांदा, टमाटर छान असं कट करून घेतलं आहे. आणि घरचं पनीर होतं मी बनवलेलं. मग पनीर त्याची भुर्जी बनवणार होते, तसं म्हणजे खुलंच होतं. मी असं हे काय गट्टू वगैरे करून ठेवलं नाही, डीपला ठेवून दिले होते असं काढून. मग त्याचं थोडंसं असं पावडर हे करून घेतलं खिसून आणि लगेच ती मग अशा प्रकारे त्याच्यामध्ये काळं तिखट, लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ. नंतर टोमॅटो सॉस पण घेतलेला आहे. टोमॅटो सॉस लावून घेतला ब्रेडला छान असं आणि लगेच मग त्याच्यावरती टोमॅटो, बटाटं असं छान असं स्लाइस ठेवून घेतले आणि अशा प्रकारे बनवलं आहे सँडविच. खूप छान असे टेस्टी लागतात, लेकरांना खूप आवडतं. कधीमध्ये सुट्टीमध्ये एखादी अशी छान अशी रेसिपी जर शेअर दिली लेकरांना अशी बनवून तर खूप आवडीनं खातात. आणि असं दिल्यास खात नाहीत बरं हे टमाटे वगैरे. आणि एका साईडनं मी तूप लावलं नसल्यामुळे ते पूर्ण वरतीच चिटकलेलं होतं. डबल मी काढलं आणि डबल थोडंसं गरम करून दाखवले आहे तुम्हाला. अशा प्रकारे मी बटाटे घेतले आहे छान असं खिसून आणि पाण्यामधून काढून.
खूप छान होतात अशा सँडविच रेसिपी. आणखीन याच्यामध्ये पनीर असलं तर खूप छान. मी पनीरही टाकलेलं आहे. पण आता शेव आहे आपल्याकडे, जसं की आपण पानपुरीवरती भुरळतो ती शेव आहे मी पा बारीक आणून ठेवलेला. जसं की मी पानपुरी पण आठवड्यातून महिन्यातून एक वेळेस शेअर करतच असते. खूप साऱ्या रेसिपी आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून, लाईक करून, कमेंट करून जरूर सांगा. कसे वाटतात माझे ब्लॉग आणि रेसिपी तुम्हाला आवडतात का तेही कमेंट करून जरूर सांगा. आणखीन मी माझ्या ब्लॉगमध्ये काय बदल करू शकते तेही सजेस्ट करा आणि जरूर सांगा. आणखीन बघा छान असे ब्लॉग असतात आपले. आणि छान असं सँडविच झालेलं आहे आपलं बघा अशा प्रकारे. आणि जे मध्ये मी स्टफिंग घातली आहे ती छान असं उकडून निघतं दोन्ही बाजूनं अशा प्रकारे बघा. पूर्ण भाज्या अशा कच्च्या वगैरे राहत नाहीत, छान असं उघडून उकडून निघतात दोन्हीही बाजूनं शेकल्याच्या नंतर अशा प्रकारे. आता मी पूर्ण ब्रेड घेतलेले आहेत प्लेटमध्ये ठेवून, वरचे ब्रेड ब्रेड ठेवलेले आहेत साईडलाच. म्हणलं चला एकदाच बनवून घ्यावं, मला खूप वेळ लागत आहे, थोडंसं घेऊन लावून घेते मी. तूप बटर जर असेल तर खूपच छान, बटरनं पण खूप छान अशी चव येते. बटर आणि त्याला काय म्हणतात आपण चीज, चीज पण असेल तर खूपच मस्त. माझ्याकडे चीज वगैरे नव्हतं, मग मी फक्त पनीर वापरलेलं आहे. अशा प्रकारे मी घेतलेलं आहे तर सॉस लावून टोमॅटो सॉस, मियोनी, टोमॅटो सॉस आणि रेड चिली सॉस हे सगळे जर असतील असतील तुमच्याकडे सॉस तर तुम्ही मिक्स करून एकदाच लावू शकता. अशा प्रकारे वाटीमध्ये काढायचं आणि पूर्ण सॉस मिक्स करायचे आणि अशा प्रकारे ब्रेडला लावून घ्यायचं. खूप छान असं लागले जातात एक जीव. आणि जर वेगवेगळे लावायला गेला तर वेळ पण खूप जातो आणि त्याला मिक्स पण बरोबर होणार नाही. त्यासाठी मी पूर्ण सॉस घेऊन मिक्स करते दोन्ही तिन्ही सॉस आणि मग अशा प्रकारे लावते. आणि तुम्हाला जर हिरवी चटणीचा सॉस पण टाकायचा असेल तीही पण तुम्ही ॲड करू शकता टेस्टानुसार. खूप छान अशी चव लागते बरं सँडविच ही बनवली तर. आपण लेकरांना जसं की बाहेर दाबेली वगैरे चारतो ना त्या प्रकारे सगळं मग आपलं घरातले हेल्दी सगळं भाज्या वगैरे आपल्या डोळ्यासमोर कट केलेल्या, स्वच्छ असं धुतलेल्या आणि छान असं कट करून त्याचे छान असं सँडविच बनवलेलं आहे. तुम्ही बनवता का नाही, लेकरांना देता का नाही, अशा प्रकारे कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस असेल तर जरूर सबस्क्राईब करून कमेंट करा. आणि बघा मग छान अशी आपली रेसिपी. एक एक शब्द मी डबल बोलत असेल का, कारण खूप दिवस झाले माझे असे डेली ब्लॉग नाहीतच. लेकरांची शाळा पुन्हा नंतर ट्युशन चालूच आहेत, त्यासाठी बरोबर नियोजन बसतच नाही ब्लॉगचं. पण तुम्ही वाट पाहता त्यासाठी मग मला चला आज आहे रविवार, छान अशी एक स्पेशल रेसिपी बनवावी आणि शेअर करावं. जसं की परवा दिवशी मी व्हिडिओ टाकलाच होता, त्याही व्हिडिओखाली खूप छान अशा कमेंट केल्या, त्याच्यासाठी मनापासून मी आभारी आहे. अशा प्रकारे घेतले टोमॅटो आणि बटाट्याचे स्लाईस ठेवून पूर्ण आता जितकं आपल्या भाज्या आहेत, तुमच्याकडे जर याच्यामध्ये शिमला मिरची असेल तीही ॲड करू शकता, दुसऱ्या कोणत्या भाज्या असतील तर तुम्ही तीही ॲड करू शकता. जसे की अशा भाज्या चालते. खूप छान असा टेस्टी सँडविच मिळून जातो. आणि मी कधी कधी काय करते, जर माझ्याकडे शिल्लक भाजी जर उरलेली असेल, जसं की जे बी आपण बनवतो मटकी किंवा बटाट्याची असो किंवा शिळी अशी कोणती भाजी असेल, जसं की आपण स्टफिंगमध्ये घालू शकतो. एकतर मी त्याची पोळी बनवते, नसेल तर मग काय करते मी, जसं पुरणाची पोळी बनवते तसं स्टफिंग पूर्ण सुकं भाजून घेते तव्यावरती, नंतर ते भरून पोळी बनवते. जर तसं तर पराठा जर नाही जमला मग अशा प्रकारे ब्रेडमध्ये घालून त्याचे सँडविच बनवून देते. लेकरं चवीनं अप्रतिम असं बोलून खातात, लेकरांना कळतही नाही की मी त्याच्यामध्ये शिळी उरलेली भाजी घातलेली आहे. अशा प्रकारे मी त्याचं नियोजन करते. तुम्ही करता का नाही हे कमेंट करून जरूर सांगा.
कांदा, टमॅटो, नंतर कोथिंबीर अशा प्रकारे पूर्ण स्टफिंग भरून घेतलेले आहेत.
बघा मी पूर्ण आता स्टफिंग भरून घेतलेली आहे, कांदा वगैरे सगळं भरून घेतलेलं आहे.
खूप
खूप छान अशी आणि खूप चवीला पण झाली होती बरं. आणखी कधी कधी मी अशा प्रकारे पण देते आणि कधी कधी जसं की आपली शिल्लक भाजी असते ती पण ॲड करते आणि कांदा बटाटा टमाटर वगैरे टाकते आणि टमॅटो सॉस टाकते, त्याच्यामध्ये भ भरते आणि ती जसं की फ्राय काय म्हणतात त्याला शल्लो फ्राय करून देऊ शकतो. आपण तव्यामध्ये पण करू शकतो. जरी ते आपल्याकडे ते हे जर नसेल तर ते आपण तव्यामध्ये दोन्ही साईडनं छान असं उलथण्याने दाबून तेही देऊ शकतो, तसंही देऊ शकतो. मी तसं तशा प्रकारेच करते. जेव्हा माझ्याकडे हे मेकर नव्हतं ना त्यावेळेस मी तसं बनवत होते. आणि जसं की मी मी पनीर खिसून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, काळं तिखट आणि मीठ ॲड करून मिक्स करून घेतलेलं आहे पनीर. आणि असं खिसलेलं पनीर मस्त असं ॲड करत आहे त्या सँडविचवरती. खूप छान आणि टेस्टी अप्रतिम लागले असं. तुम्ही जर घरी जर स्वयंपाक वगैरे करण्याचा मूड नसेल किंवा थोडंसं युनिक काहीतरी लेकरांना द्यायचं असेल, बघा अशा प्रकारे मी शेव पण बुरळून घेतलेला आहे. शेवनं तर अप्रतिमच वाटलं आणि चव पण खूप छान असेल, एकदम क्रंची, एकदम छान असं. बघा एक वेळेस तुम्ही करून आणि मला जरूर रिव्ह्यू द्या की कसं झालं होतं. खूप छान लागलं बरं चवीला. दिसायला काय असं काय तुम्हाला दिसणार तरी पण दिसायला खूप अप्रतिम असं दिसत होतं. चव तर तुम्ही बघण्याने समजून झालंच. खूप छान असे चवीला पण झाले होते. तुम्ही एक वेळेस करा आणि जरूर मला क कमेंट करून कळवा की कसे झाले होते. तुम्ही करता का नाही लेकरांसाठी अशा छोट्या मोठ्या काय म्हणतात रेसिपी, तेही कमेंट करून जरूर सांगा. आता पूर्ण मी मेकर घेते गरम करून, त्याच्यानंतर पूर्ण एक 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 सँडविच मी फ्राय करून घेते मेकरमध्ये. अशा प्रकारे ते तूप लावलेलं आहे आणि तूप लावल्याच्या नंतर दोन्ही साईडनं भाजून घेते. आणि हां, मेकर जर थोडंसं हे असेल ना पटकन पलटावं लागते, नाही तर मग चिटकून बसतात दोन्ही साईडनं. मी तसंच केले एक दोन हे सँडविचला थोडंसं चिटकलेले आहे, मी दाखवलेलंच आहे. आणि खूप छान झाली होती बरं.
अशा छोट्या मोठ्या मी रेसिपी शेअर करत असते आणि नवीन काहीतरी बनवण्याचा, नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असते.
चालते. आणि लेकरांची शाळा असल्यामुळं मला पण लाईव्ह नाही, पण नंतर कधीतरी व्हिडिओला पण तेवढं ही नाही आणणार. शॉ शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकतच असते. शॉर्ट व्हिडिओ पण आपले एक पंधरा दिवस झाले डिले होतच असते, म्हणजे टाकणं होणंच झाले आणि बनवणं पण होणं झाले. आणि लेकराची शाळा असो, ट्युशनचा अभ्यास असो आणि अनमोलची आहे दहावी ह्यावेळेस, त्यासाठी म्हणलं चला
एक्स्ट्रा लक्ष द्यावं लागतं आहे. आणखीन आपण जर सतत बघा हे हे वालं सँडविच माझं करपून गेलं एका साईडनं. आता संध्याकाळचा वेळ आहे हा, जसं की तुम्ही आता ह्या टायमाला झाडलोट करून चहा पाणी वगैरे करत असताल त्यावेळेसच मग माझा हा ब्लॉग तुम्हाला येऊन जाईल. मी पाठवत आहे लवकरच. जर चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आहात तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog असतात आपल्या चॅनलवरती आणि ह्या पंधरा दिवसात डेली ब्लॉग नसल्यामुळं थोडंसं काय म्हणतात रुटीनमध्ये माझ्या ब्ल बदल झालेला आहे. आणि लवकर सकाळी सात वाजता शाळा असते मुलांची, लगेच आले की लगेच ट्युशनचा वेळ असतो, ट्युशन शाळा ह्याच्यामध्येच पूर्ण दिवस जात आहे. आणि मी घरचं काम पण व्यवस्थित टायमाला करत नसल्यामुळे ब्लॉग पण मला करणं होणार झाले. त्यासाठी येतील तुम्हाला डेली ब्लॉग लवकरच. आणखीन आपले बाहेरले वगैरे कुठे फिरायला वगैरे गेलेले असतात ती पण असतात, कधी कधी शिलाईचं पण दाखवतच असते मी. आणि खूप दिवस झाले लाईव्ह नसल्यामुळे सगळे वाट बघत आहेत लाईव्ह कधी घेणार आहेस तू, आणि कमेंट पण येत आहेत. ताईंना सांगते मी, ताई thank you, तुम्ही असं खूप छान असा सपोर्ट करतात आणि अशा सपोर्ट केल्यामुळं मला पण आणखीन प्रोत्साहन मिळतं की मी व्हिडिओ बनवावं किंवा व्हिडिओ टाकावं. आणि तुमच्या एका व्हिडिओ कमेंटमुळं मला खूप छान असं मदत होते व्हिडिओ बनवण्याची आणि आणखीन हुरूप येतो व्हिडिओ बनवण्याचा. बघा एक सँडविच माझं करपलेलं आहे आणि एक सँडविच खूप छान झालेलं आहे, एका साईडनं करपलं. जाळ ह्याला बिलकुल जमत नाही, पाच ते दहा मिनिटाच्या आत पलटी करावं लागत नाही तर मग करपून जाते, बरोबर ना. म्हणून मी याच्यासाठी काय केले, एक करून बघितले आधी, ती असंच झाला, त्यासाठी मला पूर्ण एकच वेळेस बनवून ठेवायचे आणि लगातार शेकून घ्यायची दोन्ही साईडने. अशा प्रकारे छान असं सँडविच मेकरमध्ये ब्रेड आपले फ्राय करून घेतलेले आहेत थोडक्यात. आणि तुमच्याकडे जर सँडविच मेकर नसेल तर आपण तव्यावरती पण करू शकतो. अशा प्रकारे तव्यावरती तूप लावायचं किंवा तेल लावायचं ब्रशने आणि त्याच्यावरती सँडविच ठेवायचे आणि उलथन्याने थोडंसं दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं. ते खालची साईड जर शेकली की नंतर लगेच पलटून खालची साईड वरची साईड पण शेकून घ्यायची. अशा प्रकारे खूप छान असे आपले सँडविच झालेले आहेत. तुम्ही जर सँडविच असे बनवले असतील तेही कमेंट करून मला जरूर सांगा. तुमच्या मुलांना आवडतात का नाही हेही सांगा. माझ्या मुलांना खूप आवडतात, जसं की इडली डोसा आणि उत्तप्पा असो, पुन्हा सँडविच असो, पुन्हा नंतर मेथी भजी असो, अशा छोट्या मोठ्या रेसिपी मी शेअर करत असते. आणि नंतर मी ह्या गेल्या आठवड्यात मोमोज रेसिपी शेअर केली होती. मोमोजला पण खूप छान असं प्र म्हणतात की एक सपोर्ट मिळाला. तुम्ही खूप छान असं आवडीनं पाहिलेलं आहे मोमोजची रेसिपी. आपले पाचशे पाचशे व्ह्यूजच्या पुढेच गेलेली आहे ती मोमोज रेसिपी, चार दिवसाखालीच आपण टाकलेली आहे.
आणखीन जर तुम्ही बघितली नसेल तर तेही बघा, मी देईन इथं खाली त्याची लिंक. आणखीन बघा मस्त अशी आपली रेसिपी असतातच. जसं की मी मोबाईलमध्ये आत्तापर्यंत नाहीत नाही म्हणलं तर सगळ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत. एक दोन अशा क्वचित आहेत की मी ती जसं की यंत्र वगैरे नसल्यामुळे मी टाकलेली नसतील, नाही तर मी पूर्ण रेसिपी शेअर केलेलीच आहे. जसं की आपले साधे सिंपल जे महाराष्ट्रीयन जेवण जितके आहेत, जसं की पुरणपोळी आहे, भाजी भाजी चपाती आहे, कारल्याची भाजी, वांगं, जे बी अशा छोट्या मोठ्या आपल्या जे महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवल्या जाणाऱ्या रेसिपी पूर्ण रेसिपी मी शेअर केली आहेत. जसं की काळं वर्षाचं मिरचू असतं, पुन्हा नंतर लाल तिखट मिरचू, पुन्हा नंतर आपलं घरचं क्लिनिंग का छोटी मोठी डेली ब्लॉग टाकत असते मी चॅनलवरती. आणखीन चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असता जरूर सबस्क्राईब करून कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे झाले आहेत माझे बघा मस्त असे सँडविच. आणि ही सँडविच मेकर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तव्यावरती पण बनवू शकता. जसं की मी सांगितलं आहे, दोन्ही साईडनं छान असं भाजून घेतल्याच्यानंतर आणि मध्ये जी आपण स्टफिंग भरलेली आहे ती पण उकडून निघते छान असे, खूप छान लागतात असे मस्त असं सँडविच. आणि मी ते तूप कमी लावल्यामुळे थोडेसे जास्त चिटकत होते, जास्त शेकलेले आणि करपत परफेक्ट असे बनवलेले आहेत आपले पूर्ण सँडविच. आणि छान असं मी एकच वेळेस बनवून घेतलेले आहे. प्रोसिजर जर आपण एक वेळेस सगळे बनवून घेतली तर ल लवकरात लवकर शेकले जाते, कारण गॅस चालू असल्यावर पटापट शेकून घेता येते. आणखीन सँडविच मेकर पण लगेच तयार असल्यास पटकन बनवून जातात रेसिपी. आधी ज्यावेळेस आपण बनवणार आहे त्यावेळेस सगळे काढून ठेवायचं आणि पटापट बनवून घ्यायचं. खूप छान असे झाले ते सँडविच. कसे वाटले तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. आणखी छान असे पूर्ण झाली आहे माझी रेसिपी. आपल्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. छान असे झाले आहेत आपले सँडविच, अशा प्रकारे बनवले आहे बघा, छान तुम्हाला दाखवलेले आहेत. अप्रतिम अशी टेस्ट झाली होती, करून बघा आणि जरूर मला कळवा की तुम्ही बनवले का नाही आणि तुमच्या मुलांना आवडते का नाही. अशा छान छान रेसिपी घरच्या घरी आपण हेल्दी अशा नवीन नवीन रेसिपी बनवून आपल्याला.